एखादं वाक्य काढून टाकणं म्हणजे काय असतं? एवढा सोपा विषय वाटला का तुम्हाला? या ठिकाणी पंकजाताई मुंडे बसलेत, काय काढून टाकलं काढून टाकलं काय माझा औषध शब्द आहे? किती घ्यायचं ते आम्ही ठरवायचं अध्यक्ष महोदय. आपण असं करू नका, दोन मिनिटं वगैरे मला कसं काय बसवणार अध्यक्ष महोदय? अजिबात चालणार नाही अध्यक्ष महोदय. मी हेच सांगतोय, हिरो हिरोईन उद्योगपती आमच्या देशाचे पंतप्रधान वगैरे सगळे यायच्या अगोदर ठरलं आणि इतर राज्य सरकारमध्ये शपथ कोण घेणार, कधी घेणार, आता ह्याचा पत्ताच लागलेला नाही अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय,
राधाकृष्ण विखे पाटलांसारख्या माणसांनी सातत्यानं अशा पद्धतीने उभं राहणं हे काही शोभा देणार नाहीये. किती घ्यायचं ते आम्ही ठरवायचं अध्यक्ष महोदय. आपण असं करू नका, दोन मिनिटं वगैरे मला कसं काय बसवणार अध्यक्ष महोदय? अजिबात चालणार नाही अध्यक्ष महोदय. माननीय राज्यपाल महोदयांनी हे सरकार माझं सरकार माझं सरकार माझं सरकार असं साठ मुद्द्यांमध्ये अनेक वेळा जे उल्लेख केला, मला राज्यपाल महोदयांचा या ठिकाणी सन्मान राखून, त्या पदाचा, त्या घटनात्मक पदाचा आदर राखून मला राज्यपाल महोदयांना विचारायचं आहे की हे तुमचं सरकार कसं होऊ शकतं, कसं झालं, याचा जरा स्वतःच्या मनाशी विचार करा. मला माहित आहे की सरकार कुठलंही असलं तरी देखील राज्यपाल महोदयांना ते म्हणावं लागतं. अध्यक्ष महोदय, आता आपण अध्यक्षाच्या खुर्चीवर बसलेला आहात, आपण या ठिकाणी तालिका सभापती म्हणून आहात, परंतु तरतूद कायद्यामध्ये महाराष्ट्र विधानसभा अधिनियमामध्ये तरतूद अशी आहे की ज्या वेळेला आपण अध्यक्षांच्या खुर्चीवर बसता त्या वेळेला आपण अध्यक्षच असता. जे अध्यक्ष निर्णय देऊ शकतात, निदेश देऊ शकतात, तेच निर्णय देण्याचा, तोच निदेश देण्याचा अधिकार आपण तालिका सभापती असला तरी सुद्धा, तालिका अध्यक्ष असला तरी सुद्धा आपल्याला लागू होतात. याचे अनेक प्रेसिडेंट, अनेक उदाहरणं आणि अनेक दाखले या ठिकाणी आहेत. अध्यक्ष महोदय, या सरकारनं शपथ कधी घेतली? पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी पाच वाजता या सरकारने घेतली, शपथ घेतली. अध्यक्ष महोदय, मी आपल्या सत्सग विवेक बुद्धीला आव्हान करतो, आठवण करा की सर्वसाधारणपणे राज्यामध्ये नवीन निवडणूक झाली किंवा एखादा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जर राजीनामा दिला किंवा एखादं सरकार जर अल्पमतामध्ये आलं तर दुसऱ्या सरकार दुसऱ्या पक्षाला जर सरकार बनवायचं असेल, नवनियुक्त सर आमदारांना जर सरकार बनवायचं असेल तर पहिल्यांदा राज्यपालांनी सगळ्यात जास्त मेजॉरिटीनं असलेला जो पक्ष असतो त्या पक्षाला निमंत्रित करावं लागतं. राज्यपाल महोदयांनी निमंत्रित केलं नाही तर जो पक्ष या ठिकाणी सरकार बनवू इच्छितो त्यानं आपल्याला समर्थन देणारे कोणकोणते पक्ष आहेत त्याची यादी घेऊन स्वतःहून राज्यपाल महोदयांच्याकडे जावं लागतं आणि राज्यपाल महोदयांना विनंती करावी लागते की आम्ही सरकार बनवू इच्छितो, आम्हाला सरकार बनवायला निमंत्रित करा.
जर ते गेले नाहीत तर राज्यपाल महोदयांनी त्या मोठ्या पक्षाला विचारायचं असतं की आपण सरकार बनवू इच्छिता का? आपण सरकार बनवू जर इच्छिता असाल तर सरकार आपण बनवत असताना राज्यपाल महोदयांनी तारीख जाहीर करायची असते. या तारखेला या ठिकाणी इतके वाजता त्या ठिकाणी तुम्हाला नवीन सरकारला शपथ देता येईल हे राज्यपाल महोदयांनी सांगायचं असतं. आपल्याला जागा बदलायची असेल तर राज्यपाल महोदयांना विनंती करावी लागते की आम्हाला या ठिकाणी शपथ घ्यायची नाहीये, आम्हाला या ठिकाणी शपथ घ्यायची आहे. जशी आम्ही माननीय उद्धव साहेबांची शिवतीर्थावर सभा शपथ घेतली, माननीय मनोहर जोशी यांची मुख्यमंत्री म्हणून आणि गोपीनाथराव मुंडे यांची उपमुख्यमंत्री म्हणून आम्ही शिवतीर्थावर शपथ घेतली. दोन हजार चौदा साली देवेंद्र फडणवीस यांनी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून वानखेडे स्टेडियमवर घेतली. राज्यपाल महोदयांची परवानगी घेऊन घेतली. राज्यपाल घटनात्मक पद आम्ही आहे म्हणतो, राज्यपाल हे संविधानिक पद आहे असं म्हणतो. मी बोलतो टीकेला टीका म्हणून समजून घेऊ नका. तर आपण एका बाजूला घटनेचं अवमूल्यन किती करतो आहोत, या घटनेचं आम्ही महत्व किती कमी करतो आहोत. आम्ही सातत्यानं सांगतोय की तुमच्या मनामध्ये घटनेबद्दल आदर नाहीये, तुम्हाला ही घटना शिल्लक ठेवायची नाहीये. त्यावेळेला तुम्ही बाहेर सांगता की आम्ही नॅरेटिव्ह पसरवतो, नॅरेटिव्ह पसरवतो, नॅरेटिव्ह सेट करतो. हे राज्यपाल पद हे घटनात्मक आहे की नाही याचं उत्तर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आपल्या उत्तराच्या भाषणामध्ये दिलं पाहिजे. राज्यपालांनी तुम्हाला कधी बोलावलं हे तुम्ही सांगितलं पाहिजे. राज्यपालांच्याकडे तुम्ही तुम्हाला आम्हाला निमंत्रित करा म्हणून सांगण्याकरता यादी कधी घेऊन गेलात हे महाराष्ट्राला तुम्ही सांगितलं पाहिजे. माझ्या माहितीप्रमाणे तुम्ही गेलातच नाही, गेलातच नाही. एकनाथराव शिंदेनी स्वतःच्या पक्षाचा गटनेता म्हणून एकनाथराव शिंदेच्या आमदारांनी एकनाथराव शिंदेची निवड केली. अजितदादा पवारांच्या पक्षानं अजितदादा पवार म्हणून त्यांच्या गटनेत्यांची गटनेता म्हणून निवड केली. पण माननीय देवेंद्र फडणवीस जे आमचे राज्याचे आताचे मुख्यमंत्री आहेत त्यांची निवड कधी झाली? त्यांची निवड झाली चार डिसेंबर दोन हजार अकराला आपल्या केंद्रीय अर्थमंत्री सीतारामन आणि तिथले आमचे गुजरातचे माननीय मुख्यमंत्री रुपानीजी ना, रुपानीजी हा रुपानीजी ना माजी मुख्यमंत्री रुपानीजी ते आले आणि त्याच्यानंतर अकरा वाजता बैठक झाली आणि अकरा वाजता बैठक झाल्यानंतर चार तारखेला हे तीन पक्षाचे तीन नेते राज्यपाल महोदयांच्याकडे गेले की आम्हाला शपथ घ्यायची आहे. त्याच्यानंतर चार तारखेला गेले. आठवण करा, हे चार तारखेला गेले पण प्रत्यक्षपणे आझाद मैदानावर ते ज्या ठिकाणी शपथ घेणार होते त्या मंडपाचं काम कधी सुरू झालं?
त्या मंडपाचं काम कुणी सुरू केलं? त्या मंडपाचं काम कोणाकरता सुरू केलं? कोण मुख्यमंत्री होणार होता? कुणी ठरवलं? राज्यपाल महोदयांनी ठरवलं की आणखीन कुणी ठरवलं? हे घटनात्मक पद जर असेल तर या घटनात्मक पदाचा अधिकार काय? हा माझा खरा प्रश्न आहे, माझा धोरणात्मक प्रश्न आहे, माझा टीकात्मक प्रश्न घेऊ नका. घ्यायचा कसा तो काही घ्या. कुणी ठरवलं? बावीस मुख्यमंत्री येणार आहेत पाच तारखेला. देशातले बावीस मुख्यमंत्री येणार आहेत. राज्यात देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी त्या ठिकाणी शपथविधीला येणार आहेत. त्या ठिकाणी गृहमंत्री महोदय येणार आहेत, केंद्रीय मंत्री येणार आहेत, असे सगळे येणार आहेत. यांच्या तारखा जाहीर झाल्या, यांचा कार्यक्रम इथं आला, यांचा दौरा नक्की झाला, तरी राज्यपालांकडून कुठल्याही प्रकारची त्या संदर्भामध्ये अधिसूचना निघालेली नाही, अधिसूचना निघालेली नाही. राज्यपालांना इतक्या पद्धतीने गृहीत धरता, राज्यपाल हे एका कुठल्या तरी पक्षाचे असतात हे मला मान्य आहे, पण त्या खुर्चीवर बसल्यानंतर किमान त्या पदाची गरिमा राहिली पाहिजे, त्या पदाचा मान सन्मान राहिला पाहिजे, त्या पदाचं महत्व राहिलं पाहिजे. याचं भान राज्यपाल महोदयांना आहे की नाही? याचं भान राज्यपाल महोदयांना आहे की नाही?
सन्माननीय सदस्य, सन्माननीय सदस्य, राज्यपालाचं अभिभाषण, अभिभाषण, अभिभाषण.
कशाबद्दल राज्यपालांनी?
सन्माननीय सदस्य, सन्माननीय सदस्य, दोन मिनिटं, दोन मिनिटं. साटम साहेब,
अध्यक्ष महोदय, सन्माननीय ज्येष्ठ सदस्य Bhaskar Jadhav माननीय राज्यपालांच्या अभिभाषणावर आपलं भाषण करतायत. ते भाषण आहे काय वैफल्यता व्यक्त करतायत हा एक वेगळा चर्चेचा मुद्दा आहे, मी त्याच्यावर काही भाष्य करत नाहीये. परंतु राज्यपाल हे एखाद्या पक्षाचे सदस्य असतात आणि त्यांनी त्यांच्या पदाची गरिमा राखली पाहिजे, असं राज्यपालांवर हेत्वारोप करणारे वाक्य हे या सदनामध्ये निर्माण करता येत नाहीत. माझा पॉइंट ऑफ ऑर्डर असा आहे, त्यांचं हे वाक्य त्यांच्या भाषणातून आपण काढून टाकावं, रेकॉर्डवरनं काढून टाकावं की राज्यपाल एका पक्षाचे सदस्य असतात, हे वाक्य काढून टाकावं, अशी माझी आपल्याकडे मागणी आहे.
सन्माननीय सदस्य, तपासून ते काढून टाकण्यात येईल.
एक मिनिट अध्यक्ष महोदय, काय काढून टाकण्यात येईल?
राज्यपालांचं भाषण आहे, राज्यपालांचं भाषण आहे.
एखादं वाक्य काढून टाकणं म्हणजे काय असतं?
सन्माननीय सदस्य,
तुम्हाला काय लक्षात येतंय अध्यक्ष महोदय? एखादं वाक्य काढून टाकणं म्हणजे काय असतं? एखादं वाक्य काढून टाकणं म्हणजे काय असतं? एवढा सोपा विषय वाटला काय तुम्हाला? या ठिकाणी पंकजाताई मुंडे बसलेत, काय काढून टाकलं काढून टाकलं काय माझा औषध शब्द आहे?
माझा असंसदीय शब्द काय आहे
सन्माननीय सदस्य
बोला.
सन्माननीय सदस्य तपासून घेऊन वाक्य काढून टाकण्यात येईल. सन्माननीय सदस्य, बारा वाजून त्रेपन्न मिनिटांनी तुमच्या चर्चेला सुरुवात झालेली आहे.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अहो ऐकून, माझं ऐकून पण घेणार नाही का? एक एकच मिनिट, माझं ऐकूनच घेणार नाही का तुम्ही? अध्यक्ष महोदय, माननीय अध्यक्ष महोदयांनी या चर्चेकरता दोन दिवसामध्ये सात तासाची वेळ चर्चेला दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये निम्मा वेळ मंत्र्यांच्या भाषणासह इकडं आणि निम्मा वेळ इकडं, किती घ्यायचं ते आम्ही ठरवायचं. अध्यक्ष महोदय, आपण असं करू नका. दोन मिनिटं वगैरे मला कसं काय बसवणार अध्यक्ष महोदय? अजिबात चालणार नाही अध्यक्ष महोदय.
सन्माननीय सदस्य, बोलायला सुरुवात करा. आपण बोलायला सुरुवात करा, बोलायला सुरुवात करा.
हा, असं बोला, असं बोला, तुम्ही सांगा त्यांना. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, या सदनाचे सदस्य अतुलजी भातखळकर हे असे बोलले.
संदर्भात ज्या पद्धतीचं वक्तव्य झालं अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी माफी मागितली पाहिजे अशी आमची मागणी आहे अध्यक्ष महोदय.
बोला बोला मंत्री महोदय बोला.
च्या अभिभाषणावर चर्चा सुरू आहे. आपण राज्यपालच्या अभिभाषणावर बोलू शकता. अध्यक्ष महोदय, सरकार कशी स्थापन झाली, दावा कधी पेश केला, हा विषय राज्यपालाच्या अभिभाषणात येऊ शकत नाही. त्यांना जर त्या पहिले घटनाबाह्य सरकार म्हणत होतं, तर लोकांनी जबरदस्त बहुमताने निवडून दिलेला अध्यक्ष महोदय, आणि या बहुमताने निवडून दिलेल्या सरकारावर पूर्ण बहुमत होतं, ऐतिहासिक बहुमत होतं. त्यामुळे त्यांना जर कुठलं चॅलेंज करायचं असेल तर त्यांनी सक्षम प्राधिकरणाकडे दाद मागावी. राज्यपालाच्या अभिभाषणावर न बोलता सत्ता कशी स्थापन झाली हे सर्व जे रेकॉर्डवर आलेले ते पूर्णतः काढून टाकावं. या आयुधाचा वापर करून या आयुधाचा वापर करून सरकारच्या स्थापनेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करता येणार नाहीत. ते सर्व जे भाषण रेकॉर्डवरून काढून टाकावं अशी माझी हरकत आहे.
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी राज्यपाल महोदयांनी आपण जो चौतीसचा सेक्शन चार मला वाचून दाखवला तो मला चांगला माहिती आहे. आचरण आणि निर्णय याच्यामधला खूप मोठी जमीन अस्मानाची तफावत आहे, खूप मोठी तफावत आहे. अध्यक्ष महोदय, मी घटनाक्रम सांगतोय. त्यांनी माझं राज्य म्हणाले, त्यांचं राज्य कधी सुरू झालं? त्यांनी शपथ दिल्यानंतर त्यांचं राज्य सुरू झालं अध्यक्ष महोदय. आणि म्हणून मी हेच सांगतोय, हिरो हिरोईन बाबा सगळे हे म्हणजे उद्योगपती, आमच्या देशाचे पंतप्रधान वगैरे सगळे याच्या अगोदर ठरलं. आणि इतर राज्य सरकारमध्ये शपथ कोण घेणार, कधी घेणार, आता याचा पत्ताच लागलेला नाही अध्यक्ष महोदय, याचा पत्ताच नाही.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य सन्माननीय सदस्य राज्यपालाच्या अभिभाषणावर चर्चा करा. राज्यपालाच्या अभिभाषणावर चर्चा करा.
सन्माननीय सदस्य,
अध्यक्ष महोदय, राज्यपाल महोदयांनी या ठिकाणी सुरुवातीला या दे राज्याला आणि विशेष करून राज्यामधल्या मराठी भाषेला जो अभिजात भाषेचा दर्जा मिळाला त्याबद्दलचा मुद्दा सर्वात पहिल्यांदा या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. अध्यक्ष महोदय, ज्याच्या हाती ससा त्याचो त्याचो तो पारधी. मुळामध्ये एवढं सगळं बहुमत असताना सुद्धा विरोधी पक्षाचे विचार ऐकून घेण्याची या लोकांच्याकडं जी एक वैचारिक लेवल लागते, लेवल, मी पात्रता नाही म्हणालो, लेवल तीच मुळामध्ये नाहीये. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, राधाकृष्ण विखे पाटलांसारख्या माणसांनी सातत्यानं अशा पद्धतीने उभं राहणं हे काही शोभा देणारं नाहीये. मी आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला हा मुद्दा मी काढला, त्याच्यावर राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी माझ्याबद्दल काय उद्गार काढले? हे संसदीय आहेत, हे संसदीय आहेत. मी मराठी भाषेच्या अभिजात दर्जाबद्दल बोललो अध्यक्ष महोदय, राज्यपाल महोदयांनी त्याचा पहिल्यांदाच उल्लेख केला, हा शब्द माझा आला आणि लगेच ते उठले. अध्यक्ष महोदय, आपण देखील मला संरक्षण दिलं पाहिजे, आपण मला संरक्षण दिलं पाहिजे अध्यक्ष महोदय. त्यांचा मराठी भाषेबद्दल एवढा जर राग असेल त्यांचा, तर माझा नाईलाज आहे अध्यक्ष महोदय. त्यांना मराठी भाषेबद्दल एवढा द्वेष असेल, त्यांना मराठी भाषेबद्दल एवढा तिरस्कार असेल, तर त्यांनी मराठी भाषेबद्दलचा तिरस्कार करावा.
सन्माननीय सदस्य मंत्री महोदयाला बोलू द्या,
मला अभिमान आहे मराठी
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मराठी भाषेबद्दल यांचं किती प्रेम आहे.
मंत्री महोदयाला बोलू.
अडीच वर्ष राज्याचे मुख्यमंत्री झाल्याच्या नंतरही अध्यक्ष महोदय यांचं सरकार होतं, त्यांनी किती मराठी भाषेचा आदर केला अध्यक्ष महोदय आम्हाला कल्पना आहे. आमच्या मुळात अध्यक्ष महोदय मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला तो आपल्या सरकारने दिला. आमच्या अध्यक्ष महोदय आमच्या सरकारने तो मान्य करून घेतला, यांचा काही अधिकार नाही, यांचा काही संबंध नाही. पण अध्यक्ष महोदय मूळ राज्यपालांच्या एकूण अधिकार कक्षेवर राज्याच्या स्थापनेच्या संदर्भामध्ये माननीय प्रधानमंत्री जर येणार आहे शपथविधीला अध्यक्ष महोदय, हा जो काही हिरो हिरोईनला बोलवणार आहेत अध्यक्ष महोदय, हा काही राष्ट्रप राज्यपाल भाषणाचा मुद्दा होऊ शकत नाही. सन्मान्य भास्कररावजी, माझी आपल्याला या निमित्तानं विनंती आहे, आपण कृपया विषयाला धरून बोला, अन्यथा अध्यक्ष महोदय या याविषयी चर्चा त्यांना चर्चाच करायची नाही अध्यक्ष महोदय, त्यांना मुद्दा या सरकारचा अपयश पचवता येत नाही अध्यक्ष महोदय, म्हणून त्यांना ते अध्यक्ष म्हणून माझी विनंती आहे की त्यांचा जो त्यांचे जे भाषण आहेत ते मुद्द्याला धरून असावं अध्यक्ष महोदय, एवढी आपल्याला विनंती आहे.
मराठी माणूस म्हणून, महाराष्ट्र म्हणून, मराठी भाषे भाषेचा अभिमान म्हणून आपल्या सर्वांनाच अभिमान आहे. पण अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये ज्याच्या हाती ससा तो पारधी ही वस्तुस्थिती खरी आहे. तुमच्या कारकिर्दीमध्ये मिळालं आणि म्हणून त्याचं तुम्ही कौतुक करणं, त्याचं श्रेय घेणं हे समजू शकतो. परंतु या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा याच्याकरता अनेक आणि अनेक वर्षांपर्यंत प्रयत्न केलेले आहेत. खास करून आमच्या मागच्या सरकारमध्ये आमचे मराठी भाषा मंत्री आदरणीय सुहासराव देसाई हे ज्या वेळेला मंत्री होते, आता इकडची मंडळी त्यावेळेला मंत्रिमंडळामध्ये तिकडे होती, ते म्हणतील ते वाईटच काम झालं, चांगली म्हणणार नाहीत. आणि म्हणून त्यावेळेला सुद्धा लाखो पत्र तयार करून या ठिकाणी या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा याकरता पाठवण्यात आलं. आपल्याला आठवत असेल, बाहेर एक प्रदर्शन भरवलं गेलं होतं. मराठी भाषेची पाच हजार वर्षापूर्वीची परंपरा, मराठी भाषेचा इतिहास, या सगळ्याचं एक जबरदस्त बोलकं दालन, मग ते फोटोग्राफीच्या माध्यमातून असेल, ते स्लायडिंगच्या माध्यमातून असेल, ते वेगवेगळ्या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून असेल, अध्यक्ष महोदय त्यांनी सुद्धा या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न केला. या सभागृहामध्ये, वरच्या सभागृहामध्ये वरच्या सभागृहाचे सदस्य सन्मान्य दिवाकरजी रावते साहेब यांनी या विषयावर साडेसात तास भाषण केले की मराठी भाषेला. आणि म्हणून अशा पद्धतीने ह्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा याच्याकरता अनेकांचं योगदान आहे. पण तरी सुद्धा आज आमच्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला त्याबद्दल मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, सरकारचं कौतुक करतो आणि ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले त्या सर्वांचं हे श्रेय आहे, हे देखील मी या ठिकाणी नमूद करतो. अध्यक्ष महोदय, इथं आपण जर बघितलं तर माझी लिंक तोडण्याचं काम तुम्ही जाणीवपूर्वक केलं मला माहित आहे. हे सरकार काय म्हणतं अध्यक्ष महोदय, की सरकार जिजाबा राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान बिरसा मुंडा, महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, राजर्षी शाहू महाराज आणि इतर महान पुरुष पुरुष व समाज सुधारक यांच्या आशीर्वादानं पालन करणार आहे. अध्यक्ष महोदय, या भाषणामध्ये मला खेद वाटतो, मला खेद एवढ्या करता वाटतो आणि अभिरा राज्यपालांच्या अभिभाषणावर खेद हा शब्द वापरण्याचा आम्हाला कायद्यानं अधिकार आहे. मला खेद एवढ्या करता वाटतो की या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं आणि सगळ्या महान पुरुषांचं, समाज सुधारकांचं, राष्ट्रपुरुषांचं नाव घेतलं गेलं. अध्यक्ष महोदय, या राज्यामध्ये पन्नास वर्षापूर्वी, ऐंशी वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असेल, ताराबाई राणींचा पुतळा असेल, आणखीन कोणाचा आंबेडकरांचा पुतळा असेल, शाहू महाराजांचा पुतळा असेल, महात्मा ज्योतिबा फुलेंचे पुतळे असतील, यांचे पन्नास पन्नास साठ साठ सत्तर सत्तर वर्षापूर्वीचे पुतळे आजही दिमागदारपणे, आजही ताटमानेनं, आजही वारा वादळ काहीही प्रसंग येऊ द्या, कोणतंही नैसर्गिक संकट येऊ द्या, ताट मानेनं उभे आहेत. पण आठ महिन्यापूर्वी त्या सिंधुदुर्ग राजकोटमध्ये मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा केला. अध्यक्ष महोदय, तो पुतळा ज्या पद्धतीनं पडला, भ्रष्टाचारामुळे पडला. अध्यक्ष महोदय, माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या पुतळ्याचे अवशेष ज्या वेळेला माझ्यासारख्या माणसाने डोळ्यानं बघितले. अध्यक्ष महोदय, आजकालच्या बजेटमध्ये त्याला छत्तीस कोटी रुपयाची तरतूद सरकारनं केली सप्लिमेंटरी बजेटमध्ये. छत्तीस कोटी रुपयाची तरतूद करून त्या ठिकाणी पुतळा उद्या उभा राहणार आहे छत्रपतींचा, याचा आम्हाला अभिमान आहे. परंतु अवघ्या आठ महिन्यामध्ये उभा केलेला छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्रामध्ये केलेला पुतळा हा कोसळू कसा शकतो, पडू कसा शकतो? अध्यक्ष महोदय, याच्याबद्दल सरकार काही शोधकाम करणार आहे की नाही? याच्याबद्दल आमचे राज्यपाल महोदय खेद व्यक्त करणार आहेत की नाही? अध्यक्ष महोदय, हा माझ्या दृष्टीने महत्वाचा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, मी बघायला गेलो त्या ठिकाणी, आमचे नेते गेलेच होते, त्यावेळच्या प्रकाराबद्दल मी आता बोलत नाही, पण मी बघायला गेलो. अध्यक्ष महोदय, तिथलं काम इतकं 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 निकृष्ट दर्जाचं काम आहे. तिथे जांभा दगड जो कोकणामध्ये मिळतो त्याचं फ्लोरिंग तयार केलेलं आहे, चालताना सुद्धा माणसाला ठेचा लागतात, इतक्या पद्धतीचं ते फ्लोरिंगचं काम आहे. अध्यक्ष महोदय, भिंती ज्या आहेत त्या भिंतींना असा हात लावला, तिथली सफेद वाळू वापरून त्या ठिकाणी त्या भिंती तयार केलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, ज्या दिवशी त्या पुतळ्याचं अनावरण झालं त्या दिवशी शेजारच्या घरातून लाईट आणला गेला होता, तो पुतळा पडला म्हणून मी बघायला गेलो, तोपर्यंत तिथं त्याचं लाईट सुद्धा अध्यक्ष महोदय आलेला नाही. सर्वसाधारणपणे अध्यक्ष महोदय, वारा हा पश्चिमेकडून पूर्वेला वाहतो, समुद्राकडून तो बाहेर वाहतो. पुतळा पडला होता कुठल्या साईडला? वास्तविक इकडून वारा येतो म्हटल्यानंतर तो इकडे पडायला पाहिजे होता, पण तो पुतळा तिकडे पडला होता. अध्यक्ष महोदय, एक एक अवशेष ज्या पद्धतीनं भग्नावस्थेमध्ये ज्या पद्धतीने विखुरला होता, पडलेला होता, हे बघितल्यानंतर मनाला अत्यंत वेदना झाली अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, तो कुणी केला, कोणाच्या कारकिर्दीत झाला, काय झालं, पण ज्यांनी कुणी या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासारख्या ठिकाणी भ्रष्टाचार केला त्यांना सरकार शासन करणार आहे की नाही? आणि तो पुतळा उभा करण्याबद्दल तुम्ही कराच, परंतु त्याबद्दल राज्यपाल महोदय काय खेद व्यक्त करणार आहेत की नाही, हा आपण विचार या ठिकाणी केला पाहिजे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र राज्याचं एकंदरीत उत्पन्न जे आहे देशाच्या सकल उत्पन्नाच्या चौदा टक्के उत्पन्न हा एकटा महाराष्ट्र देतो असंच राज्यपाल महोदय म्हणतात, राज्यपाल महोदय म्हणतात. अध्यक्ष महोदय, जर चौदा टक्के उत्पन्न एकूण उत्पन्नाच्या चौदा टक्के उत्पन्न जर महाराष्ट्र देशाला जर देत असेल तर त्याच्या मोबदल्यात आम्ही देशाला काय काय देतो त्याचं सुद्धा एकदा सविस्तरपणे कधीतरी विवेचन झालं पाहिजे. सरकार कुठलेही असलं तरी सातत्याने ही ओरड कायमच आहे की महाराष्ट्राचा वाटा महाराष्ट्राला मिळत नाही अध्यक्ष महोदय, आणि म्हणून तो मिळाला पाहिजे. अशा पद्धतीचा अध्यक्ष महोदय इथं कुठे सांगितलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, राज्यपाल महोदयांच्या भाषणामध्ये रोजगार निर्मिती करता आम्ही काय काय करतो आहोत, कशा पद्धतीने रोजगार निर्मिती करतो आहोत, पण अध्यक्ष महोदय मला खेद वाटतो, राज्यपाल जर महोदय असे म्हणाले असते की गेल्या दोन अडीच वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेले उद्योग हे परराज्यामध्ये किती गेले, हे जर राज्यपालांनी त्याचा उल्लेख केला असता तर अध्यक्ष महोदय जरा बरं झालं असतं, त्याबद्दल तो उल्लेख केला नाही म्हणून देखील मला अध्यक्ष महोदय खेद वाटतो. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत शहरामध्ये जी घरं बांधली जातात त्याला दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये दिले जातात आणि ग्रामीण भागासाठी बांधले जातात त्याला एक लाख साठ हजार रुपये दिले जातात. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये समानता आणण्याची गरज आहे. आपण शहरामध्ये दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये देतो आणि ग्रामीण भागामध्ये एक लाख साठ हजार रुपये देतो. आपलं कदाचित असं म्हणणं असेल की शहरामध्ये जमिनीचे भाव आणि ग्रामीण भागातल्या जमिनीचे भाव याच्यामध्ये तफावत आहे. पण अध्यक्ष महोदय, जी काही त्याच्या ठिकाणी ते घरं बांधण्याकरता म्हणून सामुग्री गोळा करावी लागते, जी काही वस्तू सिमेंट असेल, स्टील असेल, वाळू असेल, आणखीन जे साहित्य आहे ते साहित्य सगळं शहरातूनच ग्रामीण भागामध्ये घेऊन जावं लागतं मंगल प्रभात लोढाजी. त्यामुळं वास्तविक त्याचा ट्रान्सपोर्टेशनचा खर्च हा ग्रामीण भागामध्ये हे साहित्य नेण्याकरता मोठ्या प्रमाणामध्ये होतो आणि म्हणून त्याच्यामध्ये जर समानता आली असती तर बरं झालं असतं. अध्यक्ष महोदय, या सरकारनं इथं मच्छीमार बोर्ड एक स्थापन करण्याचा या ठिकाणी निर्णय घोषित केलेला आहे, जाहीर केलेला आहे. अध्यक्ष महोदय, मी सातत्याने या सभागृहामध्ये मांडत असतो. मी मगाशी औचित्याचा मुद्दा मांडत असताना पण ते सांगितलं. अध्यक्ष महोदय, मीच त्या ठिकाणी केंद्र आपला कॅबिनेट मंत्री होतो आणि त्यावेळेला कामगार विभाग माझ्याकडे आला होता आणि त्या कामगार विभागाच्या अंतर्गत मी पहिल्यांदा सत्तेचाळीस दिवसामध्ये एक त्यावेळेला अरविंद कुमार नावाचे सेक्रेटरी होते, त्यांना मी सांगितलं की वेळ माझ्याकडे अगदी कमी आहे, माझ्या कारकिर्दीमध्ये काहीतरी चांगलं घडावं अशी माझी स्वतःची इच्छा आहे. म्हटले काय घडावं? मी म्हटलं माझ्या भागामध्ये मच्छीमार बांधव मोठ्या प्रमाणात आहेत आणि म्हणून त्यांना शासकीय पगार दिला पाहिजे, त्याला शासकीय त्यांना मान्यता दिली पाहिजे. अध्यक्ष महोदय, कामगार म्हणजे आपले माथाडी कामगार आहेत, त्या माथाडी कामगारांच्या धर्तीवर आपण पहिल्यांदा कोकणामध्ये एक बोर्ड बनवलं. कैलासवासी गोपीनाथराव मुंडे ऊसतोड कामगार मंडळ घोषित केल्यापासून दहा ते बारा वर्ष ते बोर्ड बनू शकलं नाही, पण मी अवघ्या सत्तेचाळीस दिवसामध्ये बोर्ड बनवलं. अध्यक्ष महोदय, त्याचा फायदा असा होणार होता की परदेशातून येणारी जी बाहेरची मासे असतात ते ते किंवा साऊथ इंडियातून म्हणजे आपल्या दक्षिण भारतातून येणारे रहू कटलासारखे जे मासे असतात त्याच्यावरची रॉयल्टी आणि आमच्या इथले मासेमारी करणारे माशी बांधव बांधव आहेत त्यांना ती रॉयल्टी देऊन त्याचे वर्षाचे बारा महिने महिन्याचे तीस दिवस अध्यक्ष महोदय त्यांचा पगार कसा सुरू राहील असं त्या बोर्डामध्ये तरतूद आहे. पगार कसा सुरू राहील, कारण एक जून ते एक ऑगस्ट पर्यंत त्यांना मासेमारी करता येत नाही, त्यामुळे त्यांचा उदरनिर्वाह चालायला कुठल्याही प्रकारची सोय नाही, त्यांच्या घराखालच्या जमिनी त्यांच्याकडे नाही, त्यांना शेती कर्जाचा दर्जा त्यांना नाही, त्यांना बँक कुठल्या पद्धतीनं त्यांच्यावर स्थावर मालमत्ता नसल्यामुळं त्यांना कर्ज देऊ शकत नाही. आणि म्हणून हे नवीन बोर्ड स्थापन केलंय. ते नवीन बोर्ड आणि जुनं बोर्ड याच्यामधला चांगलं काय असेल ते घ्या, त्यातली तफावत तुम्ही बघा. हे जे मच्छीमार बोर्ड आहे आणि ते जुनं मच्छीमार बोर्ड आहे याच्यामध्ये काय तफावत आहे आणि त्याच्यामधलं चांगलं काय ते तुम्ही घ्या, अशा प्रकारची अध्यक्ष महोदय विनंती करतो. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मी मगाशीच सांगितलं मी मगाशीच सांगितलं की माझे भाषण थांबवून अध्यक्ष महोदय फार काय माझ्या मित्रांना काही मिळणार नाहीये. जो मेसेज बाहेर जायचा तो गेला, जो मेसेज बाहेर जायचा तो गेला. अध्यक्ष महोदय, जे लोकांना कळायचं ते चुक कळलं की इतक्या पद्धतीचं बहु पाशू बहुमत मिळाल्यानंतर सुद्धा वैचारिक पातळी किती घसरलेली आहे लोकांची, हे यातून स्पष्ट झालं. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी विरोधी पक्षाच्या वतीनं सरकारच्या काही गोष्टी लक्षात जर आणून दिल्या असत्या तर सरकारला त्या दुरुस्ती करण्याकरता आणि सरकारची लोकप्रियता वाढण्याकरता म्हणून टीका म्हणून समजा, परंतु त्या मार्गदर्शक सूचना म्हणून समजून जर स्वीकारल्या असत्या तर त्याच्यामध्ये तुम्हालाच त्याचा फायदा झाला असता. पण तुमची ती मानसिकता नाही आणि म्हणून लोकशाहीमध्ये अशा पद्धतीने तुम्ही वागलात, याबद्दल तुमचं राज्यपाल कौतुक करतात, त्याचा मी खेद व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्माननीय सदस्य.